सर्वांना मित्रांनो, स्कॉप मूल्यांकन आराखडा ऑफलाईन फाईल जी आहे ती माझ्या शाळेची आज मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा, स्कॉप मूल्यांकन आराखड्याबद्दल मला तुम्हाला सांगायचं आहे की जर कोणाचं मूल्यांकन अजून राहिलेलं असेल तर ते पूर्ण तुम्ही करू शकता. अजून आज सुरू झालेलं आहे ते. तर तुम्ही स्कॉपमध्ये S C R T G त्याची लिंक आहे त्या लिंकमध्ये जाऊन मित्रांनो तुम्ही पूर्ण करून घ्या. तर बघा, क्षेत्र क्रमांक एक, स्कॉप मूल्यांकनचे सहा क्षेत्र आहेत. सहा क्षेत्रापैकी इथे पहिल्या क्षेत्राचं तुम्हाला मी फायलिंग दाखवत आहे जी मी माझ्या शाळेची केलेली आहे. बघा, हे कव्हर पेज आहे. बघा, जर तुमचं फाईल चांगलं असेल तर अधिकारी खुश होऊन जातो. ठीक आहे, बाकीचे मुद्दे तुमचे नसले तरी चालेल, पण तुम्ही ऑफलाईन रेकॉर्ड कशा पद्धतीने ठेवता ते खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे माझी शाळेची फाईल. बघा, क्षेत्र क्रमांक एक, अभ्यासक्रम, अध्यापन आणि मूल्यमापन. तर याच्यामध्ये मानक आहेत मित्रांनो एक ते चव्वेचाळीस. ठीक आहे, एक ते चव्वेचाळीस अशी मानकं आहेत. तर त्या मानकानुसार फोटोज वगैरे ऑफलाईन कसे ठेवायचे ते बघूया. अहवालाचा आपण पुढे करणारच आहोत, त्याच्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, तुम्हाला सगळ्या गोष्टी वेळेत मिळतील. ठीक आहे, तर हे बघा क्षेत्र क्रमांक एकचं पहिलं पान, त्याच्यानंतर पलटलं. बघा, मानक क्रमांक एक, मुख्याध्यापक आणि शिक्षक अभ्यासक्रमाशी निगडीत दस्तऐवज आणि N C R T, S C R T आणि प्रकाशित केलेले संदर्भ साहित्याशी परिचित आहेत. त्याच्यामध्ये अध्ययन निष्पत्ती वगैरे आहे, एन सी आर टीचं मार्गदर्शन वगैरे आहे. त्याच्यानंतर मानक दोनचं आहे. हे बघा, हे सगळे मानकानुसार हे सगळ्या गोष्टी आहेत. मानक चार बघा, सदर मुद्दा शाळेला लागू नाही. त्याच्यानंतर मानक पाच, मानक सहा, मानक सात, मानक आठ, मानक नऊ. आता मानक दहापासून ते सोळापर्यंत मुद्दे लागू नाही आहेत आपल्याला, त्याच्यामुळे सदर मुद्दा शाळेला लागू नाही असं तुम्ही लिहून ठेवलं तर ते छान वाटते. बघा किती छान फाईल झालेली आहे मित्रांनो. नक्की कमेंटमध्ये सांगू शकता तुम्ही की ही फाईल तुम्हाला कशा पद्धतीची वाटली. ठीक आहे, तुम्ही एकापेक्षा जास्त फोटोसुद्धा या ठिकाणी ठेवू शकता. तर ही फाईल तुम्ही मोबाईलमध्ये डब्ल्यू पी एस ऑफिसमध्ये बनवू शकता किंवा कॉ कॉम्प्युटरला डब कॉम्प्युटरला वर्डमध्ये ही फाईल बनवा, कारण ही एवढ्या चांगल्या पद्धतीची बॉर्डर तुम्हाला कॉम्प्युटर वर्डमध्येच भेटणार. ठीक आहे, किती झूम केली तरी खूप छान पद्धतीने हा हे पेज दिसतात. शाळेमध्ये पायाभूत तीन ते सहा वयोगटातील मुलांसाठी एक ते तीन वर्षाचे बाल बालवाटिका शिक्षण आहे शाळेमध्ये. ठीक आहे, आता माझ्या शाळेमध्ये तशी बालवाटिका शिक्षण ठेवलेलं आहे. ओके, बघा हा तिसावा मुद्दा आहे, स्थानिक भाषेत उपलब्ध करून दिले आहेत शैक्षणिक साहित्य स्थानिक भाषेत. ओके, मानक क्रमांक बत्तीस, मानक क्रमांक तेहतीस, चौतीस.
ओके, हे पस्तीस छत्तीस मानक, त्याच्यानंतर मानक क्रमांक सदतीस, मानक क्रमांक अडतीस, एकोणचाळीस, त्या त्या मुद्द्याला अनुसरून हे फोटो आहेत. ठीक आहे, अशी एक मेन फाईल जरी तुम्ही केली ना आणि स्पायरल बाइंडिंग केली तर एक नंबर खूप छान पद्धतीने ही फाईल तुमची दिसेल बघा. येस, बघा या ठिकाणी तुमचे पानं संपली, मागचं पान बघायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही हे करू शकता. तर हे अधिकारी वर्गांना जरी तुम्ही पाठवलं तर ही फ्लिपबुक आहे, ऑनलाईन पुस्तक म्हणतात याला. हे कशा पद्धतीने तयार करायचं जर तुम्हाला शिकून घ्यायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करा मित्रांनो, शेअर करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर फाईल कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये कळवा. चला मग पुढच्या क्षेत्राचं मी तुम्हाला एकदमच सगळ्या क्षेत्रांचं मी तुम्हाला एकदम सांगणार आहे, कारण सध्या हे एकच क्षेत्राची फाईल माझी तयार झालेली आहे, बाकी क्षेत्राच्या फाईल प्रगतीपथावर आहेत. नक्कीच तुम्हाला मी त्या सगळ्या फाईल एकाच व्हिडिओमध्ये दाखवेन, क्षेत्र क्रमांक दोन ते सहा. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.